कसा होत आहे हे आमचं पहिलं मी आता हे एक्झिबिशन कारण केले की आमका आमच्या देशात ज्या ज्या लोकांनी बलिदान दिले त्या कलेकांची ओळख आम्ही इतिहास शिकता सगळं झाले असणार इतिहासात जिथं जिथं जाईल त्यांनी ओळख म्हणजे कोणी शिकू कोणा एकोणीशे एकसष्ट स्वतंत्र झाले आणि भारत देश एकोणीशे सत्तेचाळीस स्वतंत्र होतो भारतीय करपा खाती ज्या ज्या क्रांतिकारांनी बलिदान दिले ज्या त्या स्वतंत्र

आम्हाला सगळ्यांना खबर असा भारतात ब्रिटिशांनी चारशेपासून राजी केलेक्च्युली ब्रिटिशांनी चारशेपासून राजी केले ना काय वर्ष

सगळ्यात पहिले बंड पंधराशे अठराशांचे बंड झाले गुंबचे निवड कुंकच्या लोकांनी बंड केले ते बंड अयशस्वी झाले कुंकच्या लोकांनी बंड केले अयशस्वी झालं कारण गुंकोचे बंड गोकोच्या लोकांना कुठेच राहणार गोयीच्या लोकांची साथ दिली ना त्या काळात ताजे उपरात दुसरे बंड झाले गोय तेंटी एटी 1787 सतराशे सत्त्याचाळीस पिंटोचे पिंटो पिंटू हे आणि पिंटोचे पण पिंटो फॅमिली उद्युन उरले समज गोयकारचे बंड झाले ना ते आणि ताजे उपरांत झाले राह रणे राने राणे दिपजी राने कुस्तुबे राचे सत्तरी तालुक्यातले ती जे बंड झाली गोयकारांनी त्या बंडात साथ दिली पोर्तुगीज पोर्तुगीज जी आता ते वेळे कळ आणले एकोण जी सतराशे सत्तावन्ना जीर स्टारांनी चूक केली अठराशे सत्तावन्ना भारतीय पिढ्यात घडल्या